नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sangharsh Yoddha YouTube चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या योजनेबद्दल बोलणार आहोत. राज्य सरकारने सुरू केलेल्या स्मार्ट सोलर रूफटॉप योजनेबद्दल. या योजनेत गरिबांना आणि बी पी एल कुटुंबातील पंचवीस वर्षापर्यंत आता तुम्हाला वीज बिल ही मोफत मिळणार आहे. होय मित्रांनो, अगदी पंचवीस वर्ष वीज बिल न येता घरात वीज वापरता येणार आहे. चला तर या योजनेबद्दल संपूर्ण तपशील आपण जाणून घेणार आहोत. तर महत्त्वाचं योजनेचं घोषणा आणि उद्देश काय आहे? तर महावितरण यांनी सोमवारी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने राज्य सरकारने ही स्मार्ट योजना सुरू केली आहे. या योजनेत मुख्य उद्देश आहे गरीब रेषेखालील बी पी एल आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबाला वीज बिल पूर्णपणे समाप्त करणार आहे. राज्य सरकार सध्या एक पॉईंट चोपन्न लाख बी पी एल ग्राहकांना वीज बिल राज्य सरकार पूर्णपणे माफ करणार आहे. तर शंभर युनिटपेक्षा कमी वीज वापरल्यानुसार सुमारे तीन पॉईंट पंचेचाळीस लाख ग्राहकांसाठी ग्राहकांना देखील याचा थेट लाभ मिळणार आहे. तर योजनेचे मुख्य फायदा काय आहे? तर पंचवीस वर्ष मोफत वीज बिल मिळणार आहे. या योजनेअंतर्गत बी पी एल आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील कुटुंबातील घराच्या छतावरती सोलर रूफटॉप सिस्टम बसवली जाणार आहे. यामुळे या कुटुंबाला पुढील पंचवीस वर्ष मोफत वीज बिल मिळणार आहे. म्हणजेच एकदा सोलर रूफटॉप बसवले की वीज बिलाचा त्रास कायमचा संपेल. राज्य सरकारने या योजनेत तब्बल सहाशे पंचावन्न कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. सुरुवातीच्या टप्प्याला पाच लाख ग्राहकांना या योजनेत लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारच्या योजनेशी संबंध. ही योजना केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना या योजनेच्या धर्तीवरती तयार करण्यात आले आहे. सूर्यघर योजनेअंतर्गत ग्राहकांना एक किलो वॅट क्षमतेचा सोलर रूफटॉप बसवला जाणार आहे. केंद्र सरकारकडून तीस हजार रुपयाचे अनुदान दिले जाणार आहे. बाकीचा खर्च हा स्वतः करावा लागणार आहे. परंतु राज्य सरकारने बी पी एल आणि दुर्बल कुटुंबातील यामध्ये अजून एक पाऊल पुढे टाकले आहे. राज्य सरकारकडून अतिरिक्त सबसिडी. स्मार्ट योजनेअंतर्गत केंद्राच्या अनुदानासोबतच राज्य सरकारकडून बी पी एल ग्राहकांना सतरा हजार पाचशे रुपये अतिरिक्त सबसिडी देण्यात येणार आहे. त्यामुळे लाभार्थी अतिशय कमी खर्चात आपल्या घरावर सोलर रूफटॉप बसवू शकतील. एकदा सोलर रूफटॉप बसवल्यानंतर पंचवीस वर्ष वीज बिल बिलमुक्त जीवन आणि त्यासोबतच अतिरिक्त वीज निर्मितीवरून अतिरिक्त उत्पन्न देखील मिळू शकते.
तर सामान्य आणि अनुसूचित जाती जमातीसाठी लाभ शंभर टक् शंभर युनिटपेक्षा कमी वीज बिल वापरणाऱ्या ग्राहकांना, सामान्य ग्राहकांना राज्य सरकारकडून दहा हजार रुपयाची सबसिडी मिळेल. तर अनुसूचित जाती एस सी आणि अनुसूचित जमाती एस टी ग्राहकांना पंधरा हजार रुपयाची सबसिडी मिळणार आहे. याशिवाय केंद्र सरकारकडून मिळणारे तीस हजार रुपयाचे अनुदान वेगळेच राहणार आहे. म्हणजेच ग्राहकांसाठी एकूण अतिरिक्त आर्थिक मदत मोठ्या प्रमाणात वाढते. योजनेच्या संबंधित आणि गती. महावितरणच्या अलीकडील आढावा बैठकीमध्ये या योजनेची गती देण्यासाठी सर्व मुख्य अभियंत्यांना निर्देश देण्यात आलेले आहे. महावितरणाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापन संचालक लोकेश चंद्र यांनी सांगितले आहे की केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या एकत्रित अनुदानामुळे ग्राहकांना अतिशय कमी खर्चामध्ये सोलर रूफटॉप बसवले बसवण्यात येणार आहे. पी एम आवास योजनेसाठी लाभार्थ्यांना देखील फायदा होणार आहे. महावितरण जाहीर केलं आहे की या स्मार्ट योजनेचा लाभ हा प्रधानमंत्री आवास योजना म्हणजेच पी एम ए वाय अंतर्गत असलेल्या लाभार्थ्यांना देखील मिळणार आहे. या योजनेअंतर्गत ग्राहकांना कुठेही सोलर रूफटॉप बसू शकतात आणि ग्रीड कनेक्टिव्हिटी या माध्यमातून ज्या घरात राहतात तिथेच वीज वापर वापरण्याचा थेट लाभ घेऊ शकणार आहे. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर नागपूर जिल्ह्यातील तीन हजार सहाशे एकोणनव्वद ग्राहकांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. योजना का खास आहे? ही योजना खास आहे कारण ती फक्त वीज बिलमुक्त करण्यापुरतीच नाही तर राज्यातील सौर ऊर्जा उत्पन्न वाढवण्यासाठी, स्वयंपूर्ण महाराष्ट्र घडवण्यासाठी एक मोठं पाऊल आहे. अलीकडे गरीब कुटुंबांना दिलासा मिळणार आहे तर दुसरीकडे राज्यातील वीज बचत आणि पर्यावरण रक्षणाचाही फायदा होणार आहे. तर शेवटी महत्त्वाचा निष्कर्ष काय आहे? तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्र सरकारची स्मार्ट सोलर रूफटॉप योजना, जी गरीब आणि बी पी एल कुटुंबांसाठी पंचवीस वर्षांसाठी मोफत वीज बिल देणार आहे. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर महावितरणाच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा जवळच्या कार्यालयाला जाऊन अधिक माहिती घ्या आणि याचा लाभ तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, अशा सरकारी योजना त्यानंतर फायदे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.